स्वामी चरित्र सारामृत अध्याय सहावा. श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांना सप्रेम नमस्कार. आज आपण श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय सहावा याबद्दल जाणून घेणार आहोत. ज्याप्रमाणे गुरुजन आपल्या बाल शिष्यांना त्यांचे बोट धरून मूळ अक्षरे गिरवतात, त्याप्रमाणे श्री स्वामी समर्थ माझ्या मतिमंदाकडून हे चरित्र लिहून घेत असल्याचे ग्रंथकार कबूल करतात. मागील अध्यायातील उर्वरित कथेकडे वळतात. श्री स्वामी चोळप्पांना सांगतात की बडोद्याच्या राजाच्या मनात भक्तिभावच नाही, म्हणून तिथे जाण्याचे आम्हाला काही प्रयोजन वाटत नाही. श्री स्वामींचे हे बोलणे चोळप्प्यांनी तात्यासाहेबांच्या कानावर घातले. हे ऐकून तात्यासाहेब निराश झाले. आपले प्रयत्न निष्फळ होतील या भीतीपोटी त्यांनी पुन्हा अनुष्ठानादी धर्मकार्य सुरू केले आणि गुरुचरित्रा चरित्राचा सप्ताह करण्यासाठी ब्राह्मण बसविले, जेवणावळी उठवल्या आणि दानधर्मही केले. परंतु ही तात्यासाहेबांची दांभिक भक्ती ओळखून त्यांच्याकडे श्री स्वामींनी दुर्लक्ष केले. दिवसामागून दिवस गेले, कार्य काही यशस्वी होत नाही हे जाणून तात्यासाहेबांनी एकदा चक्क श्री स्वामींना मेन्यात बसवून पळून नेण्याचा प्रयत्न केला. मात्र हे लक्षात येताच अर्ध्या रस्त्यात कडपगावच्या ठिकाणी श्री स्वामी मेन्यातून उतरले आणि थेट अक्कलकोटाला पोहोचले. असे अनेकदा घडले, पण त्यांचे प्रतिउत्तरही श्री स्वामीकडून तसेच मिळाले. अखेरीस कंटाळून तात्यासाहेब पुन्हा बडोद्यास परतले. ते पाहून मल्हारराव गायकवाड आणि यशवंतराव या मराठा उमरास अक्कलकोटाला पाठवले. यशवंतराव अलंकार, वस्त्र, आभूषणे आणि द्रव्य घेऊन श्री स्वामी पासी आले. हे पाहताच श्री स्वामींनी रौद्र रूप धारण केले. त्यांचा हा क्रोधावतार पाहून यशवंतराव जागीच लटपटा कापू लागला आणि तेथील कार्य सोडून बडोद्यास परतावे असा यशवंतरावास निरोप आला. याचा परिणाम असा झाला की मल्हाररावांना आपलं राज्य गमवावे लागले. कोण्या एका साहेबावरून विषप्रयोग करण्याच्या आरोपाखाली मल्हाररावांना अटक करण्यात आली. श्री स्वामींच्या अवकृपेचेच हे फळ होते. आणि इथे श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय समाप्त होतो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
सोबतच आम्ही आपणासाठी मूळ स्वामी चरित्र सारामृताचा अध्याय सहावा देत आहोत. स्वामी चरित्र अध्याय सहावा. श्री गणेशाय नमः. धरोनी शिशूचा हात, अक्षरे पंडित लिहवीत, तैसे हे स्वामी चरित्रामृत स्वामी समर्थ वदविती. मागील अध्यायाच्या अंती चोळप्पा विनवी स्वामी प्रती, कृपा करोनी मजवरती बडोद्यासी चालावे. भाषण ऐसे कोणी समर्थ बोलती हासोनी, मल्हाररावाची आमनी आम्हाविषयी भावनसे. म्हणूनी तयाच्या नगरात आम्हा जाणे नव्हे उचित, अक्कलकोट नगरात आम्हा राहणे आवडे. ऐसे यत्न व्यर्थ गेला तात्या मनी चिंतावला, आपण आलो ज्या कार्याला ते न जाय सिद्धीसी. परी पहावया यत्न करोनी ऐसा विचार केला मनी. मग काय केले तात्यांनी अनुष्ठान आरंभिले. भक्ती नाही अंतरी दांभिक साधना ते करी, तया ते स्वामी नरहरी प्रसन्न कैसे होतील. मग तात्यानी काय केले, सप्ताहासी ब्राह्मण बैसविले, गुरुचरित्र आरंभिले व्हावयासी स्वामी कृपा. परितयाच्या वाड्यात कधी न गेले समर्थ, तात्या झाला व्याग्रचित्त काही उपाय सुचेना. आता जाऊनी बडोद्यासी काय सांगावे राजयासी, आणि सकळ जनासी तोंड कैसे दाखवावे.
ऐशा उपाय करून न होती स्वामी प्रसन्न. आता एक युक्ती योजून न्यावे पळवून येतीसी. असो कोणी एके दिवसी साधोनी योग्य समयासी मेन्यात घालून स्वामीसी तात्या साहेब निघाले. कडपगावचा मार्ग धरिला, अर्धमार्गी मेनाला, अंतरसाक्षी प्रगटला, गोष्ट विदित जाहली. मेन्यातुनी उतरले, मागुती अक्कलकोटी आले. ऐसे बहुत वेळा घडले, हाही उपाय खुंटला. मग पुढे राजवाड्यात जाऊन या राहिले समर्थ. तेव्हा उपाय खुंटत टेकिले हात तात्यानी. मग उपयशा ते घेऊनी बडोद्यासी आले परतोनी. समर्थ कृपा भक्ती वाचोनी अन्य उपाये न होय. परी मल्हारराव नृपती प्रयत्न आरंभीत पुढती. सर्वत्रासी विचारिती कोण जातो स्वामीकडे. तेव्हा मराठा उमराव यशवंत तयाचे नाव, नृपकार्याची धरून हाव आपण पुढे जाहला. तो येवोनी अक्कलकोटी घेतली समर्थांची भेटी. वस्त्रे अलंकार सुवर्ण ताटी स्वामी पुढे ठेवीत. ते पाहून समर्थाला तेव्हा अनिवार क्रोध आला. यशवंता पाहून डोळा काय तेव्हा बोलले. अरे बेडी आणोनी सत्वर ठोका याचे चरणी. ऐसे त्रिवार मोठ्यानी समर्थ क्रोधे बोलले. क्रोध मुद्रा पाहोनी यशवंतराव भ्याला मनी. पळाले तोंडेचे पाणी लटलटा कापू लागला. मग थोड्याच दिवसी आज्ञा आली यशवंतासी, सत्वर यावे बडोद्यासी तेथील कार्यासी सोडोनी. साहेब विषप्रयोग केला, मल्हारावरी आळ आला. त्या कृत्या माझी यशवंताला गुन्हेगार देखिले. हाती पायी बेडी पडली, स्वामी वचनाची प्रचिती आली. अघटित लीला दाविली, ख्याती झाली सर्वत्र.
इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा भक्त परिसोथ षष्ठोऽध्याय गूढः. इति श्री स्वामी चरित्र सारामृते षष्ठोऽध्याय समाप्तः. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.